आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर येथे परब्रह्म परमेश्वर सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांची जयंती अतिशय उत्साही व आनंदी वातावरणात साजरी करण्यात आली. या प्रसंगी मेहकर लगत गावातील सर्व महानुभावीय उपदेशी मंडळी, भिक्षुक व महंत हजर होते. मेहकर शहरातून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी हे महानुभाव पंथाचे संस्थापक आद्य प्रवर्तक होते. स्वामीजींचा जन्म बाराव्या शतकाच्या पूर्वार्धात गुजरातमधील भटोच येथे शके अकराशे बेचाळीस साली भाद्रपद शुक्ल महिन्यात झाला. त्यांचे वडील विशालदेव हे भटोचचे राजा मल्लदेव यांचे ते प्रधान होते. त्यांच्या आईचं नाव माल्हनदेवी होतं. स्वामीजींचं जन्मनाव हरिपाळदेव असं होतं. स्वामीजींचे शिष्य माईंभट यांनी लिहिलेला पहिला मराठी ग्रंथ म्हणजे लीळाचरित्र आहे. श्री चक्रधर स्वामीजींच्या आठवणी म्हणजेच त्यांच्या जीवनातील कार्याची नोंद होय. स्वामींनी प्राणीमात्रावर दया करणं, सत्य, अहिंसा याचे महत्त्व पटवून जातीभेद नष्ट करून जीव उद्धारण्याचं कार्य केलं. वारकरी संप्रदायाप्रमाणे महानुभाव पंथाचे लोक भाषेचा अवलंब केला आहे. त्यांनी आपल्या साहित्यातून वैविध्यपूर्ण वाङ्मय निर्मिती केली. स्वामी समाज सुधारण्याचं कार्य करत असताना, भ्रमंती करत असताना सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी मेहकर येथे बाणेश्वराच्या मंदिरात विश्रांतीसाठी थांबले असता तिथे बोनेबाईंची भेट झाली. तेव्हा तिथे बोनेबाईंना देवकी व स्वतः श्रीकृष्ण बनून त्यांनी मेहकर येथे श्रीकृष्ण मंदिरात गोकुळाष्टमी साजरी केली. त्यामुळे श्रीकृष्ण मंदिर चक्रधर स्वामी चरणांकित स्थान म्हणून प्रसिद्ध आहे. याच ठिकाणी मोठ्या थाटामाटात स्वामींचे भजन गात भव्य मिरवणूक शहरातून काढण्यात आली. नंतर पूजा, आरती व महाप्रसादाने या अवतार दिनाच्या सोहळ्याची सांगता करण्यात आली. हा सोहळा यशस्वीतेसाठी श्रीकृष्ण मंदिराचे सर्व सभासद, युवा मित्रमंडळ व उपदेशी मंडळींनी श्रम घेतले.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक, साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे.
वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.